धूप लावणे, धूप दाखवणे यामागे एक प्राचीन परंपरा आहे. घरात पूजा करताना सकाळी किंवा संध्याकाळी धूप दाखवण्याची एक पद्धत आहे. धूप दाखवल्यामुळे घरातील सर्व निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते. त्यामुळे हिंदू धर्मातील कोणताच पूजाविधी धूप दाखवल्याशिवाय पूर्ण होत नाही. एवढंच नाही तर सकाळी घरी पूजा करताना किंवा संध्याकाळी दिवे लागणीलाही घरात धूप दाखवला जातो, कारण या काळात घरातील इडापिडा बाहेर जाते आणि लक्ष्मी घरात येत असते असे समजले जाते. हिंदू धर्मात पूजाविधी करण्याला खूप महत्त्व आहे, तितकंच पूजाविधी करताना घरात धूप दाखवण्यालाही महत्त्व आहे. त्यामुळे आहे ना, मार्केटमध्ये धूप सहज मिळतो. धुपामुळे मानसिक तणाव दूर होत असतो. आपण पाहिलं की धूप जाळल्याने वातावरण तर शुद्ध तर होणारच आहे, पण धूप नक्की केव्हा पेटवावा हेही तेवढंच महत्त्वाचे आहे. काही अपूर्ण माहितीमुळे आपण आपल्यावर आणि आपल्या घरावर नकारात्मक प्रभाव पाडून घेत असतो. घरात जर न चुकता धूप जाळला तर घरातील सूक्ष्मजंतूंचा तर नाश होत असतो, तसेच घरातील रोगराई, आजारपणही नष्ट होत असते. याचबरोबर आपल्या दुःखाचाही नाश होत असतो असेही म्हटलं जातं. याबरोबरच काही घरांमध्ये पहा सारखी भांडणं होत असतात. अशा घरात न चुकता धूप लावला गेला पाहिजे नाही, याने घरातील वातावरण शुद्ध व शांत होत असते. काही लोकांच्या कुंडलीत वाईट ग्रह आणि नक्षत्रांमुळे त्यांच्या आयुष्यात नेहमी अनेक दुःख प्रसंग येत असतात. हे सगळं घडतं ग्रहांच्या वाईट प्रभावामुळे. आपल्या घरात जर सगळ्याच गोष्टी चांगल्या व्हाव्यात, योग्य प्रकारे व्हाव्यात, तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणं अतिशय महत्त्वाचं असतं. दररोज घरात धूप दाखवल्याने घरात पितृदोष, गृहदोष, त्याचबरोबर वास्तुदोषही कमी होत असतो. धूप दाखवण्याचे अनेक फायदे असले तरी पुराणात धूप दाखवण्याची एक विशिष्ट पद्धत सांगितलेली आहे. चांगले फायदे मिळवण्यासाठी त्यानुसारच धूप घरात दाखवावा. धूप थेट न जाळता त्यामध्ये विविध घटक मिसळून मग तो धूप जाळावा. जसे की पहा, लाकडाचे तुकडे, सुकलेल्या गौऱ्या, कोळसा याच्यावरती धूप जाळावा. तर पहा, काहींच्या मागे खूप कामं असतात, कोणी जॉबला असेल, काय असेल, जर ते रोजच्या रोज शक्य नसेल तर तुम्ही आहे ना महिन्यातून येणारी पौर्णिमा, चतुर्थी, अमावस्या अशा काही विशिष्ट दिवशी तुम्ही धूप नक्की दाखवा. सकाळी जाळलेला धूप हा देवता प्रसन्न करण्यासाठी असतो, तर संध्याकाळी दाखवलेला धूप ही पूर्वजांची कृपादृष्टी राहावी यासाठी असतो. धूप दाखवताना तो सर्वात अगोदर ईशान्य कोपऱ्यामध्ये दाखवायचा व नंतरनं संपूर्ण घरात फिरवायचा.
आता पहा, तुम्हाला जर वाटते कोणीतरी तांत्रिक क्रिया केलेली आहे तुमच्यावरती, म्हणजे कोणाची तरी वाईट नजर आहे तुमच्यावरती, तर काय करायचं, जाईपत्री आणि केशर घेऊन एकत्र करा आणि त्यानंतरनं त्यामध्ये योग्य प्रमाणात गोबर घाला. नंतरनं या मिश्रणाचा रोज सायंकाळी तुम्ही धूप करा. असं म्हणतात की हे धूप न चुकता जर तुम्ही 21 दिवस केला गेला तर घरातील किंवा घरावरील केलेली तांत्रिक क्रिया ही न. आता पहा, काहींना वास्तुदोषही असतो, तर काय करा, तुम्हाला जो वार सोयीस्कर असेल असा एक दिवस निवडायचा आणि त्या दिवशी कडुनिंबाचा धूर तुम्ही करायचा आहे. आता पहा, घरात एवढी नकारात्मकता वाढली, घरात बसूच वाटत नाही, एक क्षणही घरात थांबू वाटत नाही आहे, घरात उभंही राहण्याची इच्छा नाही आहे, काय झालं हे समजत नाही आहे. याचा अर्थ घरामध्ये खूप नकारात्मकता एकवटलेली आहे. तर काय करायचं आपण आहे ना, किंवा अजून एक मी सांगते, एखादं काम तुम्ही नियोजित केलेलं आहे, ते काम पूर्ण होत आलेलं आहे, मग ते पैशाचं असू द्या, बिझनेसविषयी असू द्या, जॉबविषयी असू द्या, कोणतंही काम असू द्या, पूर्णत्वाला आलं आहे पण ते अडगळीचंच पडून राहते, म्हणजे ते पूर्णच होत नाही आहे. म्हणजे तिथे पण काहीतरी तुमच्या मागचे ग्रहमान असतील. तर काय करायचं, पिवळी मोहरी घ्यायची, लोबन घ्यायचं, थोडंसं गोबर घ्यायचं आणि गाईचे तूप, थोडेसे तूप घालून त्याचं काय करायचं, धूप बनवायचं आहे आणि रात्रीच्या टायमिंगला याचा धूर तुम्ही घरात पूर्ण घरात फिरवायचा आहे. हे पण तुम्ही ही सेवा तुम्ही 21 दिवस करून पहा, रिझल्ट तुम्हाला नक्की पाहायला भेटणार आहे. आज आपण वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष, त्याचबरोबर घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण छोटी आणि सोपी सेवा पाहिलेली आहे. मागे जर कोण धूप घरामध्ये पेटवत नसेल, धूर करत नसेल तर आवर्जून इथून पुढे आहे ना करण्याचा प्रयत्न करा आणि अनुभव घ्या. खूप छान आणि प्रसन्न वातावरण घरामध्ये निर्माण होत असतं. घरात वादविवाद असतील तर तेही दूर होण्यास मदत होणार आहे, नकारात्मकता दूर होण्यास मदत होणार आहे. घरातील मुलं चिडचिड करत असतील तर त्यांच्यातही सुधारणा होणार आहे. पती पत्नीमध्ये जे काही मतभेद असतील तेही दूर होतील आणि त्यांच्यातही जिव्हाळ्याचे वातावरण निर्माण होईल. तर ही सेवा करून पहा. आणि चला मग, आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीनच आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशा छान अशा नवीन सेवेबरोबर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.